मास मुवमेंट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अजित पवार राजीनामा द्या. अजित पवार राजीनामा द्या. महार वतनाच्या जमीन परत केल्याच पाहिजे. महार वतनाच्या जमीन परत केल्याच पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मास मुवमेंट संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. मास मुवमेंट संघटना जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. अजित पवार राजीनामा द्या. पोलीस आयुक्त राजीनामा द्या. पोलीस आयुक्त राजीनामा द्या. अजित पवार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झालाच पाहिजे. मास मुवमेंट संघटनेचा संस्थापक अध्यक्ष आहे भाई जगताप. ज्या ज्या उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी जी मुंढव्यातील त्रेचाळीस एकर जागा जी लाटलेली आहे, त्याच्या निषेधामध्ये आम्ही मास मुवमेंट संघटनेच्या वतीने राष्ट्रवादी भवन शिवाजीनगर या ठिकाणी पार्थ पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेला आहे, मुख्यमंत्र्यांचा धिक्कार करण्यासाठी आलेला आहे, अजित पवारचा धिक्कार करण्यासाठी आलेला आहे. आमच्या मागण्या अशा आहेत की उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
व्यवहार झालाच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व्यवहार
अहो, कसं होतंय की मागं जैन मंदिराच्या जैन मंदिराच्या जागेमध्ये पण असं झालं. त्यांचं म्हणणं असं व्यवहार झाला नाही, पण डॉक्युमेंट सगळं तयार आहे, डॉक्युमेंट तयार आहे पार्थ पवारांच्या.
तुम्हाला काय आक्षेप आहे त्या सगळ्या प्रकरणात?
आमचा आक्षेप असा आहे की पार्थ पवारती अॅट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि अजितदादांनी राजीनामा दिला पाहिजे.
मालक आहेत का तुमच्या बरोबर?
आम्ही आमचं आंदोलन कंटिन्यू करणार, आमचं आंदोलन.
मालक आहेत का तुमच्या बरोबर?
मूळ मालक कोण नाही. आम्ही काल मूळ मालकाला घेऊन पोलिसांना तक्रार दिलेली आहे.
आंदोलनाची परवानगी आहे का?
आम्ही आम्ही काल जमीन मालक आहेत, प्रणव कुठे? प्रणील प्रणील हा. त्यांना घेऊन आम्ही काल मुंढवा पोलीस स्टेशनला तक्रार दिलेली आहे. जर त्यांच्या ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला नाही तर आंबेडकर समाजाचं तीव्र आम्ही आंदोलन पुणे जिल्ह्यामध्ये छेडू.
बरं, आता
आमच्या मागण्या आमच्या मागण्या दोनच आहेत, प्रमुख मागण्या दोनच, आमच्या प्रमुख मागण्या आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. अजित पवारांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे.
अजित पवारांना भेटणार का? भेटणार का? आता आहेत का ऑफिसमध्ये?
अहो, सगळे कल- कलेक्ट
बसलेत आतमध्ये, भेटणार का त्यांना?
जमीन ही महारवतनाची आहे, डॉक्युमेंट सगळे तयार आहे. काल आम्ही तक्रार दिलेली आहे. सगळे पुरावे सर्व पुरावे आम्ही दिले पोलिसांना.
भेटणार का त्यांना तुम्ही?
तुम्ही दावा तरी तसा करत असला तरी कलेक्टरांनी सांगितलंय कागदावर ही जमीन कलेक्टर
व्यवहार रद्द झालाय की?
अहो महारा अहो महाराष्ट्र सगळ्या जमिनी, वतनाच्या जमिनी, सगळ्या वतनाच्या जमिनी सगळ्या कलेक्टर असतात. वतना जमिनी
अचानक आंदोलन करताय.
काय बोलताय?
सागर, तुझा हात
हा,
तुम्ही परवानगी घेतली का अशा पद्धतीने आंदोलन करायला?
आम्ही काय परवानगी घ्यायची? त्यांनी कधी परवानगी घेतली नाही.
लोकशाही लोकशाही मार्गाने आंदोलन करू शकता तुम्ही.
जमीन जमीन यांनी घेत, अहो जमीन यांनी बळकावली तर यांनी परवानगी घेतली का?
लोकशाही मार्गाने तुम्ही आंदोलन करू शकता.
मग आम्ही परवानगी का घ्यावी?
बर.
तुम्ही अचानक आंदोलन करताय.
तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो.
होऊन नाही कोण दाखल. आम्ही जेलला पण जायला तयार नाही. आम्ही आंबेडकर समाजाचे तरुण कार्यकर्ते आहेत. आम्ही आम्हाला जेल काही नवीन नाही. पूर्वीपासून आम्ही जेल होत आलो नाही. आमच्या प्रमुख मागण्या दोनच आहेत. अजित पवार यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि पार्थ पवार ॲट्रॉसिटीचा गुन्हा घातला पाहिजे.
बर.
Okay okay.